नमस्कार, लोक महाराष्ट्र मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र मराठी.
अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मंडळ, मुंबई यांचे तर्फे दिला जाणारा प. विष्णू दिगंबर पलुस्कर संगीत कलागौरव पुरस्कार कामखेडा गावातील ख्यातनाम गायक श्री. महादेव कोंडीराम सुरवसे यांना प्रदान. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर जोगेंद्र सेन सर, मंडळाचे अध्यक्ष श्री बालासाहेब सूर्यवंशी, मंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर देवेंद्र कुलकर्णी यांचे शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. एका खेड्यातून महादेव सुरवसे यांची निवड केली याबद्दल कामखेडा गावातील नागरिकांनी अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मंडळ, मुंबई यांचे आभार मानले. लोक महाराष्ट्र मराठीचे योगेश सातपुते यांचा रिपोर्ट पाहत आहात.
पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र मराठी ला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.